तर फायनली आम्ही पोहोचलो आहोत. नवतरुण मित्र मंडळ भाटाले आयोजित नवरात्र उत्सव 2025. आणि आहे गाडी. तर आता एंट्री करतोय आम्ही, पण जरा वेळ लागेल, अजून पब्लिक जमते. इथे पाऊस पडलेला. तर मित्रांनो, इथे पाऊस पडल्यामुळे सगळं ओलं ओलं झालेलं आहे, पण पाऊस असला तरी पण कार्यक्रम आपल्याला घ्यायला लागेलच. पाऊस थांबलाय आता. आता तुम्हाला मी अनुराधाचा आणि माझा लुक दाखवते. आजचा लुक जर आमचा वेगळा आहे, कोळीच घातले पण साडी जरा खूप छान वाटते दोघींनाही. तर इकडे बघा, आज आम्ही दोघे वेगळ्याच दिसतोय, म्हणजे आगरी कोळी लुक आहे पण नवीन मध्ये. परी हूँ मैं, परी हूँ मैं. माझा आवाज बघा. नमस्कार.
डायरेक्ट ब्लॉग चालू.
ब्लॉग चालू मग. तर पहिल्यांदाच आपण आलो आहोत करण माळी. माझा आवाज बसलाय, समजून घ्या. हे आहेत करण माळी, ज्यांनी आपल्याला आमंत्रण केलेलं आहे. आणि त्यांचे बंधू ना, मोठे भाऊ ना, काय नाव?
सागर माळी.
सागर माळी. तर चला, छान वाटलं आलंय तुमच्या घरी. तर पाऊस थांबवले तर थांबला की नाही? सुरू व्हायच्या अगोदर जेवून घेतोय. पहिल्यांदाच कार्यक्रम मध्ये आपण सुरुवातीला जेवतोय ना. अनुराधा नाही जेवत आहे, तिचा उपवास आहे. पण या पावसाने एवढं welcome केले, धामधूम धामधूम वाजतोय ना. बिचारा सगळ्या जणी थांबल्या आहेत खेळण्यासाठी. पहिले आपण जेवून घेऊ, मग बरोबर पाऊस थांबेल. तर चला आता. का कसा पाऊस आणि या पावसात आम्ही आता कसं काम करणार?
हॅलो, भरपूर असे आतुरतेने आमचे हे प्रेक्षक असतील, आमच्या ज्या सासरी गेलेल्या मुली असतील, त्या सुद्धा या उत्सवाच्या कार्यक्रमासाठी इथे उपस्थित आहेत. परंतु पावसाने हजेरी लावल्यामध्ये थोडा कार्यक्रमाचा खेळखंडोबा झाले. DJ Jaydeep, hello DJ Jaydeep, तू इकडे यायचंय तिकडनं. हॅलो, त्या आपल्याला सूचना काही या ताई देणार आहेत. त्यांची इच्छा आहे खेळ खेळण्याची, जर तुमची असेल तर खेळ होऊ शकतो. खेळ आहे पैठणीचा. असे आता आपण भिजल्यात, कार्यक्रम नक्कीच होणार मला तरी वाटतं. नाही नाही, धावायचा नाही, आपण बघू. त्या ताई तुम्हाला सूचना देतील, त्यांच्या काही इंटरॅक्शन असतील त्या तुम्हाला कळवतील.
काय मग खेळायचा का? आवाज आवाज खेळायचा का? जेवल्या ना? हा, गावाचा गेम खेळायचा नाही आपण, आपल्याला सोय नाही आहे. आपण असा बैठी बैठी काय गेम असेल तो खेळायचा. एवढं बघा, खेळण्यात असाल तर आम्ही खेळू तुम्हाला आणि 100% हसाल, जागच्या जागी हसाल, एवढा गेम खेळू. तयार आहात? एवढ्याच जागामध्ये मी तुम्हाला हसवेन. फक्त जे बघण्यासाठी आहे त्यांनी थोडा लांब द्या, आम्हाला जागा द्या, एवढ्या जागेत बस झालं. होय होय.
काय मग, काय बोलताय बायका, रेडी आहेत का? बघा, आमची पण इच्छा नाही जायची इथून. जर तुमची इच्छा असेल तर आम्ही जाऊ, हरकत नाही, आम्ही परत येऊ सोमवारी. पण जी आता पब्लिक आहे ना, सॅटर्डे संडे म्हणून ती पब्लिक मला नाही वाटत शनिवार सोमवारी असेल, बरोबर आहे ना? कारण की लांबनं तुमच्या मुली पण सगळ्या आलेल्या आहेत, तुमच्या मुलींना सुट्टी आहे शनिवार रविवार, त्याच्यामुळे सगळेजण आलेले आहेत. तर माझी इच्छा आहे, जर तुम्ही पावसामध्ये गरबा खेळू शकता तर आपल्या या जागेमध्ये आपण कार्यक्रम नक्कीच घेऊ शकतो. काय बोलता? मला बायकांचा आवाज पाहिजे.
हॅलो हॅलो
काय करायचं?
हॅलो.
बोला. नाही, आई बोलती. केलं तर आहे आम्हाला. बरोबर, म्हणजे आम्ही रिटर्न जाऊ नको ना? नाही नाही, तुम्ही भिजायला हो तयार आहे. तर ताई भिजायला पण तयार आहेत.
आयोजकांना सांगते, मानाची पैठणी पेक्षा मानाचा रेनकोट घेऊन या.
बघा, हा
जाम भारी आजचा कार्यक्रम होणार आहे आणि आम्हाला पण पहिल्यांदा पावसामध्ये आम्ही खेळणार आहोत. खेळायचा तयार आहात तर
बघा, शेवटचा कार्यक्रम जो इथे आपण भिजलो घरी जाताना तरी चालेल.
चालेल.
शेवटचा कार्यक्रम आपण हवं तर तुमच्यासोबत आम्ही 1 वाजेपर्यंत पण इथे गरबा खेळायला तयार आहोत. फक्त तुम्ही खेळायला हो बोललात तर.
आणि जर आईची इच्छा असेल तर खेळ खेळता खेळता पाऊस पण थांबेल. तर जर तुमची तयारी असेल तर खेळायचं आपण. चला, आईचं नाव घेऊया. भाटाल्याच्या आईचा उदा उदो. पुन्हा एकदा बोला, मला आवाज पाहिजे. भाटाल्याच्या आईचा थांबेल पाऊस. चला सुरुवात करायची आपण. काय पैठणी पाहिजे? पैठणी पाहिजे तुम्हाला? हा हो, चला आईशीचा हात धरा, नका हात पप्पाचा हात धरा. सगळ्या बायकांनी जरा माझ्याकडे ऐका, मी कोणाशी मजाक मस्ती करेल, राग मानाचा नाही. पुरुष ऐका, पुरुषांना पण सांगते, तुमच्या बायकांची मजाक मस्ती केल्यावर राग मानाचा नाही ना. तुम्हाला पण सांगते, आपला खेळ आहे. जर तुम्हाला राग आला असेल घरी जा, नवऱ्याला कुटा, माझ्यावर राग काढायचा नाही. लाईव्ह चालू आहे. घ्या ताई नाव.
ज्योती प्रल्हाद भोईर, मुक्काम दिव्यांजूर. बड्डेच्या दिवशी कापतात केक, बड्डेच्या दिवशी कापतात केक, प्रल्हादरावांचं नाव घेते तऱ्यांची लेक. श्रद्धा गोकुलदास पाटील.
हो का?
गुडघा, डोका, गुडघा, डोका, गुडघा, ठुमका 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 ठुमका, डोका, गुडघा, डोका, गुडघा, डोका.
डोका दुखला बायांचा.
ठुमका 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 ठुमका, ग्लास. बस आता भांडू नका जरा, ग्लास पकडून उभे राहा.
बघा, भांडू नका का.
चला, ग्लास घेतलेला बायका.
हातात थांब थांबा, एक एक बाईंचं मत जाणूया. काय विषय होता?
मी हातात उचलला, ही ओढला हिने हातातून. आई शपथ, झाली जोमटा.
तिला जास्त नाही. थांब थांब, एक मिनिट थांब. बायकांचं काय म्हणणं? काय काय?
ओढला आता.
तुझा पण ओढला, बरोबर आहे. अजून कोण आहे? तुमचा ग्लासवर तुमचं लक्ष कुठे होतं? हा, ग्लास ओढला, ग्लास ओढला. तुमचा कुठे आहे? बरोबर होता ना? असं पाहिजे.
चला चला, ग्लासवाल्या बायका तुम्ही त्याच्या साईडला वा, बिना ग्लासवाल्या.
तूनच नाही घेतला का? रेडी आहे? 1, 2, 3. टाळ्या, टाळ्या. टाळ्या आता, टाळ्या. मस्त मस्त.
ओके.
आहो आहो आहो, आता बोल. आहो आहो बोल.
आहो कुठे गेले?
का आहो पाहिजे का जोडीला हसायला? बोल आहो आहो आहो. मी बोलते असं बोल, चल बोल. आहो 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 आहो.
आहो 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 आहो.
कर जोरात जोरात जोरात. अशीच पैठणी नाही भेटणार.
आहो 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 आहो.
जोरात. तेच का? कुठे जाऊ?
आहो काय माहीत नाही कुठं आणलं. आहा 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 आहा.
कोंबड्या बोलवताय का? आहेत का गावात कोंबड्या? आहेत? आहा आ आ आ आ बोला चला.
आहा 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 आहा.
मला ऍक्च्युली ना अनुराधा थांबा, मला ना हा गेम नाही आवडला.
सर्कल दादा, सर्कल करा दादा, इकडे जॉईन करा.
आमच्या खेळ पैठणीमधला पहिलाच पुरुषांचा खेळ होतोय, तर नक्की बघा.
पहिला सॉन्ग लागेल. पहिला तर तुम्हाला एक्सरसाइज करायचंय, नाचायचंय पहिला. चला, नाचायचंय, नाचा राऊंड मध्ये.
नाचा राव, नाचा, नाचा, ये.
चला, नाचा, नाचायचंय.
नाचा, नाचा. 1, 2, 3, या. ये ये.
Wow, very good, very good, very good.
ये, टाळ्या, ये Second.
Second, second, second.
तुम्ही थांबा साईडला.
Second.
साईडला थांबा.
तुम्ही इकडे थांबा, थांबा इकडे.
चला, दुसरी जोडी.
दुसरी जोडी, चला. दादा, झालेल्या जोड्या सोडू नका. दुसरी जोडी, चला या पटकन, नाही तर मग बाद. लवकर या, लवकर.
बाद होईल तर बाद. चला या.
ओके, हो, चला, ए, चला.
चला, चला, या, चला.
लवकर, लवकर.
तुम्ही या.
ए, काय काय
थांबा, इथं काम करताय का? थांब जरा. अरे प्रकाश, टाका जरा.
टाळ्या दे गे, टाळ्या.
उचल त्याला.
बस, बस.
बसला. तिथे तिथे थांबा.
इकडे, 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 इकडे.
चला, दुसऱ्या.
चला, ये. वा. चला. हा, उलटा फिरवा, उलटा फिरवा, चला.
चला, दुसरे, झालं. चला, या तुम्ही या. ये चाली.
जोरदार.
ये, टाळ्या, टाळ्या.
चला, इकडे, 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 इकडे.
चला दुसरं.
चला, दुसरी जोडी. चला, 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 चला.
ये, भारी भारी.
इकडे, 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 इकडे.
या.
चला.
ये.
चला, बाकी.
एक नंबर.
चला. चला, इकडे, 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 चला, इकडे.
चला, चला.
रेडी?
ये, या, या, या.
चला.
जे नाही खेळणार तो बाद. चला.
कोण आता लास्ट? शेवटची जोडी, शेवटची जोडी. चला, चला.
काहीतरी हटके करा.
वा का? चला, आता जोडी जोडीने इथे उभं राहायचं, जोडीने.
3. पडला, पडला, फुटला, आउट, आउट.
आता नाव लिहिली दोघांची.
हात मागे. हा, ठीक आहे.
तुम्ही त्यांना साईड द्या. चला, रेडी? 1, 2, 3. ऑरेंज. सरका, सरका इकडे.
चला इकडे. हे मगाशी खेळले.
काय इकडे सरका, तिकडे सरका, इकडे. हात मागे, हात मागे.
हे दोघं खेळले. आता तुमचा ते एक निघला.
चला, 1, 2, 3.
स्टार्ट.
तर मी विनंती करतो आजच्या दिवसाच्या या अँकर आणि ज्यांनी खरोखर पोट भरून प्रेक्षकांचं मनोरंजन केलं, हसवलं, अशा आमच्या या हास्य जत्रा भाटाल्याच्या या पाहुण्या श्री
Hello, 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 hello.
Hello, hello, hello. So Anuradha Roshan Patil, so Jyoti Patil यांच्याकडून प्रथम क्रमांकाचं पारितोषिक सो श्रद्धा
साहिल बंडू पाटील.
हॅलो, मी श्री, हॅलो, खरोखर अतिथी देवो भव. आमच्या या आजच्या दिवसाच्या खरोखर अँकरिंग केलेल्या त्यांनी भरपूर असं प्रेक्षकांचं मनोरंजन केलं आणि पोट भरून हसवलं. आज
इथे नवरा आहे, आहे का नाही? झोपले आता 2 वाजले. तरी फोन लावायचा, रिंग वाजली पाहिजे आणि आम्ही जे बोलू ते बोलायचं आहे. फोन आला यांचा, फोन फोन यांचा फोन आला. नवऱ्याला फोन लावायचा आहे. स्पीकरवर टाकू आम्ही फोन.
पाहत असाल या उत्सवाची
अच्छा, फोन लावा, स्पीकर. मला वाटतं सर्वांना आवाज गेला पाहिजे ना, फटाक्याचा आवाज बंद होऊ दे, तोपर्यंत आपण बोलूया. किती बाकी आहे? एकविरा माते की, अंबे माते की,
बजरंग बली की.
खंडोबा देवा की जय.
आता आता हा वाईट फोन लावा, नाहीतर वाईट बंद होईल.
आता आम्हाला खरंच खरं सांगा सर्वांनी, आम्ही दोघींनी अँकरिंग छान केली का? आमचं काम कसं होतं? Thank you so much.
नाहीतर आम्ही घरा गेल्यावर आम्हाला मेसेज टाकाल, ताई तुम्ही अशाच केला तसाच केला.
नाही नाही, या असं काय नाही या गावामध्ये. भरपूर ठिकाणी केले कार्यक्रम, पण तुमच्या गावाची सोय पण चांगली होती आणि तुमचं एकी पण मस्त आहे. अशाच राहा, पुढच्या वर्षी पण आम्हाला बोलवा. बोलवतील ना? चला, तुमच्या कसं आहे?
पटांच्या आतिषबाजीने आपण हा
नाही का आवाज? हॅलो, व्हिडिओ कॉल कशाला केलाय? व्हिडिओ कॉल कसं करू?
या कार्यक्रमानंतर लकी ड्रॉ होणार आहे. प्रेक्षकांनी घाई भरवू नये.
बोला. हॅलो, अरे बोला.
जोरान बोल ना, हॅलो हॅलो.
आणि त्याकडे एक सोडून दोन दोन भेटतात. आता ते तुमच्याशी काहीतरी बोलणार आहे, ऐका.
अहो, मी जिंकले.
I love you.
बोलले बोलले, I love you to. त्यांचा फोनचा प्रॉब्लेम आहे, आवाज नाही येत. त्यांचा माईकचा पण प्रॉब्लेम आहे.
एकदा जोरदार टाळ्या वाजवा. एवढा फोन केला आणि त्यांनी लगेच एका मिनिटात फोन उचलला. यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. धन्यवाद. Thank you so much ताई.
पोट भरून हसवलं आणि खरोखर पावसाने हजेरी लावली होती, पण पावसाच्या हजेरीवर मात करून हा कार्यक्रम एक झकासपणे संपन्न होत आहे. टाळ्या वाजवून स्वागत करायचं या भगिनींचं, जोरदार टाळ्या वाजवा. खूप जबरदस्त असा हा कार्यक्रम यांनी या होम मिनिस्टरचा पार पाडला.
जीवनातून आणली 100 पानं, लेक कुणाची चंद्रभावांची, भाची कुणाची श्रावणची, पत्नी कुणाची रोशनरावांची. धन्यवाद.
हो, बजाव ताली, जबरदस्त. चला आता सो Jyoti Patil या नाव घेणार आहेत.
आता काय बोलू, आता माझा घसा बसवला तुम्ही, अजून काय नाव घ्यायला पाहिजे? पण भारी वाटला.
तर प्रेक्षक वाट बघतात तुमचं नाव उखाणा घेण्याची.
काय बोलायला लागेल, रिक्षा गोळ्या ठेवायला पाहिजे होता तुम्ही.
मेडिकल बंद झाले आता.
आज आले भाटाले गावात तुम्हा सर्वांना हसवाला. आज आले भाटाले गावात तुम्हा सर्वांना हसवाला. हसा हसा बोलून बोलून मी दमलो, भगवानरावांचं नाव घेते, आता बसला माझा घसा.
बजाव ताली, क्या बात है. हे शाळेतील लहान मुलाला विनंती असेल, आपण रांगेमध्ये उभं राहायचे आहे. आपल्या शाळेच्या वस्तू आपल्याला भेटणार आहे लवकर. हॅलो, चला लहान मुले सर्व इकडे इकडे. हॅलो, थोडे मागे या. हॅलो, रांगेमध्ये ये ना. एक साथ सावधान. त्या भगिनींनी सादर केला त्याच्याबद्दल तुम्ही दोन शब्द काही मनोगत व्यक्त करता.
हॅलो हॅलो, आवाज येते का? हॅलो, आजचा जो होम मिनिस्टर का आजचा जो होम minister काय
Hello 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 hello.
आजचा जो होम मिनिस्टर कार्यक्रम झाला ना, खूप छान झाला. कारण की अशा कार्यक्रमाने गावातली एकी होते. कारण की अशी गावातली मंडळी एकत्र कधीच जमत नाही. जर असा काही प्रोग्राम ठेवला तरच गावाची एकी होते आणि खूप मजा करतात. आणि या ज्योतिताई आणि एक अनुराधाताई यांनी एवढं छान अँकरिंग केलं आहे ना, खूप छान. आणि आम्हाला हसवलं पण खूप छान त्याने. त्यांचे मनापासून धन्यवाद आणि खूप खूप आभार. वेल डन ज्योतिताई आणि अनुराधाताई, thank you. तुमच्यामुळे आम्हा सर्वांना हसण्याची आणि मौज करण्याची संधी मिळाली. Thank you, thank you, thank you.
धन्यवाद.
तर चला मित्रांनो, अशाच प्रकारे ब्लॉग संपवते. 3 वाजले आहेत, पहिल्यांदा 3 वाजलेले आहेत आणि सगळी मंडळी आमच्यासाठी थांबलेली आहेत. तर ब्लॉग एंड करूया. किती वाजले? 3. 3 वाजेपर्यंत या खेळल्या आणि आम्ही यांना खेळवलं पावसामध्ये. कसा झाला कार्यक्रम? तर चला बाय, गुड नाईट, झोपा आता.
बोला आई माऊलीचा बाय.